मी आदरणीय पूर्वाताई वळसे पाटील यांना विनंती करतो, आपण उपस्थितांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करा.
याच्या आधी महाराज आम्ही चांडोला गेलतो. मला माहित नाही तुम्हाला माहिती आहे की नाही, पण वळसेंचं मूळ चांडोच आहे. पहिला वळसेमळा खरं तर चांडोला होता आणि त्याच्यानंतर आमची पूर्वज निरगुडसरकडे वळसेमळ्याला गेली आणि तिकडे त्यांचं घर केलं. पण याची सगळ्याची सुरुवात आहे राजस्थानला, चित्तोडला. चित्तोडची सिसोडिया महाराणा प्रतापांचे वंश आणि तिकडनं ते इथे येत गेले.
म्हणजे तुम्ही महाराणा प्रताप वंशज.
हो, आणि विशेष म्हणजे आईचं घराणं पण महाराणा प्रतापांचं वंशाचं आहे आणि वडिलांचं सुद्धा. तर आम्ही मेवाडी लोक आहोत. आमची पूर्वज मेवाडी आहे, जे आता महाराष्ट्रात येऊन कितीतरी वर्षांपहिले इकडची झाली. आता असं हे सगळं आपल्याला सांगतात, हे बघायला काय आपण नव्हतो, पण सगळेजण आपल्या परिवाराचा इतिहास आधीचा सांगतात. तर छान वाटतं ऐकून की भले ही शिरूरची गाव पंधरा वर्ष झाली आपल्यामध्ये जुडली, पण मूळ आपला इकडचं आहे हे जाणून खूप आनंद होतो.